मित्रांनो, आज या ठिकाणी आपण धातू व अधातू हा इयत्ता आठवीचा NMS परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा जो टॉपिक आहे, या <coughs> टॉपिकविषयी या ठिकाणी आपण जे PYQ म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले जे काही क्वेश्चन आहेत <coughs> या क्वेश्चनचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे बघा मित्रांनो, निपरमॅग या चुंबकीय संमिश्राचे घटक कोणते? यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, बघा ऑप्शन एक आहे लोह निकेल ॲल्युमिनियम, लोह निकेल ॲल्युमिनियम आणि टिटॅनियम. दुसरं आहे ॲल्युमिनियम निकेल कोबाल्ट. तिसरं आहे लोह कोबाल्ट व निकेल आणि चौथा ऑप्शन आहे लोह कार्बन व जस्त. तर याचं करेक्ट ऑप्शन काय असेल मित्रांनो, तर मॅग्नेटिक अलॉय आहे निपर मॅक. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 लोह निकेल ॲल्युमिनियम व टायटॅनियम. लक्षात. यानंतरचं सेकंड, हां, कोणती रासायनिक प्रक्रिया क्षरणरोधक नाही? फर्स्ट आहे galvanisation, second one is tanning कलई करणे, पावडर कोटिंग आणि क्षारयुक्तता. तर करेक्ट ऑप्शन काय मुलांनो या ठिकाणी? क्षारयुक्तता हे क्षरणरोधक नाही. इतर सर्व गॅल्व्हनायझेशन, कलई करणे, पावडर कोटिंग हे सर्व क्षरणरोधक प्रक्रिया आहेत. ठीक आहे, नेक्स्ट वन बघा, तिसरं आहे संतुलित समीकरण, संतुलित रासायनिक समीकरणांचा अचूक संच ओळखा. बघा मुलांनो, CO2 plus H2O H2CO3. बघा हे संतुलित समीकरण आहे का? बरोबर आहे. या ठिकाणी अभिक्रियाकारकामध्ये हायड्रोजन 2 आहेत आणि उत्पादकतेमध्ये सुद्धा 2 आहेत. त्यानंतर कार्बन अभिक्रियाकारकामध्ये 1 आहे या ठिकाणी कार्बन, ठीक आहे, आणि यानंतर उत्पादितामध्ये सुद्धा कार्बन 1 आहे. त्यानंतर ऑक्सिजन, ऑक्सिजन इथं 2 अधिक 1 3 आहेत आणि या ठिकाणी उत्पादितामध्ये सुद्धा 3 आहेत, म्हणजे हे बॅलन्स केमिकल इक्वेशन आहे. त्यानंतर दुसरं बघा, SO2 plus H2O H2SO3, 2SO2 plus H2O plus is equal to H2SO3. बघा या ठिकाणी H2 2 आहेत, H2 2 आहेत, बरोबर आहे. या ठिकाणी सल्फर अभिक्रियाकारकामध्ये 1 सल्फर आहे, उत्पादितामध्ये अभिक्रियाकारकामध्ये 2 सल्फर आहेत, इथं 1 सल्फर आहे, म्हणजे ही बॅलन्स रिॲक्शन नाही. त्यानंतरचं पुढचं बघा, SO3 plus H2O H2SO4 ही सुद्धा बॅलन्स रिॲक्शन आहे बघा मुलांनो.
म्हणजेच या ठिकाणी identify the correct set of balanced chemical reaction, option क्रमांक ए आणि सी. ए आणि सी कुठं आहे बघा, ए अँड सी, ऑप्शन क्रमांक 4. हां, हे सुद्धा केमिकली बॅलन्स रिॲक्शन नाही आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. राजधातूंच्या बाबत पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? ठीक आहे, ते मूलद्रव्यांच्या स्वरूपात आढळतात, हवा, पाणी, उष्णता यांचा त्यांच्यावर सहज परिणाम होतो, कक्ष तापमानाला त्यांचे क्षरण होत नाही, कक्ष तापमानाला त्यांचे ऑक्सिडीकरण होत नाही. या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय? असत्य विधान म्हणले. असत्य विधान म्हणजे कोणतं राहणार आहे मग बाळांनो? या ठिकाणी असत्य विधान हे आहे ऑप्शन क्रमांक 2. कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2, हवा, पाणी, उष्णता यांचा त्यांच्यावर सहज परिणाम होतो. तर राजधातूवर कोणत्याही एअर, वॉटर आणि हीटचा परिणाम होत नाही. ठीक आहे, नेक्स्ट थर्ड फिफ्थ वन, कोणत्या धातूला रॉकेलमध्ये बुडून ठेवावा लागतो? तर सोडियम या धातूला त्या ठिकाणी सोडियम या धातूला केरोसिनमध्ये बुडवून ठेवावा लागतो, तो क्रियाशील धातू आहे. ठीक आहे, यानंतरचा बघा मुलांनो सहावा क्वेश्चन, खालील गटातील वेगळा शब्द ओळखा. Sodium, magnesium, aluminium, oxygen. बघा यामध्ये करेक्ट ऑप्शन काय आहे? तर ऑक्सिजन. ऑक्सिजन हे या ठिकाणी वेगळा शब्द आहे, कारण इतर सोडियम, मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम हे धातू आहेत, ऑक्सिजन हा अधातू आहे. चलो नेक्स्ट, <coughs> पुढीलपैकी धातूचे क्षरण रोखण्यासाठी कोणती पद्धत उचित ठरणार नाही? Name of the method which is not applicable for the corrosion of metal. कोणती रे बघांनो? बघा या ठिकाणी पाण्यात बुडवून ठेवणे कोणती आहे? पाण्यात बुडवून ठेवणे ही मेथड चुकीची आहे, तर कोरोजन जास्त होईल. ठीक आहे, यानंतर आठवा क्वेश्चन आहे, खालील समीकरण आयनांच्या निर्मितीमध्ये आहे, ए आणि बी संबंधीचे अचूक पर्याय निवडा. जून 2020-22 साली हा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. बघा बाळांनो, बघा आता या ठिकाणी खालील समीकरण आयनांच्या निर्मितीचे आहे, ए आणि बी संबंधित अचूक पर्याय निवडा. पी पोटॅशियम, पोटॅशियमचा अनुक्रमांक किती आहे बघा पोटॅशियम, तर बघा पोटॅशियमचा अनुक्रमांक आहे 15, P15, त्याचं इलेक्ट्रॉनिक संयोजन 2, 8 आणि 5. तर या ठिकाणी त्याचा अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी 3 इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी गेन करावे लागतात, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी करेक्ट ऑप्शन कोणता आहे? 3 इलेक्ट्रॉन. बघा कोणता आहे? 3 इलेक्ट्रॉन या ठिकाणी त्याला घ्यावं लागतात, म्हणून त्याच्यावर 3 इलेक्ट्रॉन हे 3 मायनस चार्ज या ठिकाणी होतो आणि बी म्हणजे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4. ओके, ठीक आहे. नेक्स्ट बघा मुलांनो, कार्बन, सिलिकॉन आणि फॉस्फरस यांचे लोहामध्ये मिश्रण करून बनविण्यात आलेल्या खालील प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तूला ओळखा. बघा, कार्बन, सिलिकॉन आणि फॉस्फरस यांचं जे मिक्सचर आहे ते मिक्सचरपासून कोणतं या ठिकाणी वास्तू त्या ठिकाणी बनवलेली आहे ती म्हणजे कुतुब मिनार. कोणती आहे? कुतुब मिनार. हे दिल्ली स्थित आहे कुतुब मिनार. ओके, नेक्स्ट, तांब्याच्या अंगठीचे क्षरण होऊन त्यावर हिरवा लेप तयार होतो, हा बदल कोण डॅश डॅश या वायूमुळे होतो. तर कोणता? तर CO2 carbon dioxide वायूमुळे हे घडून येतं. ओके, ठीक आहे. बघा मुलांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी धातू व अधातूंचे हे 10 क्वेश्चन या ठिकाणी पाहिलेले आहेत. यामध्ये काही अडचण आहे का बघा. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला पुढचा क्वेश्चन आहे 11वा क्वेश्चन. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 11, पुढीलपैकी सत्यविधान कोणते? पोटॅशियम हा मऊ धातू नाही. ठीक आहे, त्यानंतर शिसे हा धातू विद्युत सुवाहक आहे. बोरॉन या धातूचा द्रवणांक उच्च आहे. लिथियमची घनता पाण्यापेक्षा जास्त आहे. तर बघा मुलांनो, <coughs> यामध्ये आपल्याला सत्यविधान कोणतं आहे तर बोरॉन या अधातूचा द्रवणांक उच्च आहे. हे सर्व काय, हे करेक्ट ऑप्शन आहे. <clears throat> सत्यविधान आहे, बोरॉन या अधातूचा द्रवणांक उच्च आहे. पोटॅशियम हा मऊ धातू आहे मित्रांनो, मऊ धातू आहे, सॉफ्ट मेटल आहे. शिसे हा विद्युत दुर्वाहक आहे, सुवाहक नाही, दुर्वाहक. ठीक आहे, दुर्वाहक आहे. लिथियमची घनता पाण्यापेक्षा जास्त नाही तर पाण्यापेक्षा कमी आहे. बघा मुलांनो, असं चारही ऑप्शन या ठिकाणी आपल्याला त्याचा अभ्यास करणं जरुरी आहे. ओके, नेक्स्ट वन बघा, खालीलपैकी डॅश डॅश हे धातूचे इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे. 2,5, 2 8 1, 2 8 3, 2 8 3. बघा आता या ठिकाणी मुलांनो क्वेश्चन या ठिकाणी थोडं मराठीमध्ये चुकीचा देण्यात आलेला आहे. धातूचे, मग इथं काय म्हणायला लागेल, अधातूचे म्हणायला लागेल मुलांनो. बघा अधातूचे, अधातूचे इलेक्ट्रॉन स्वरूपन, नॉन मेटल या ठिकाणी आपण म्हटलेलंच आहे इंग्लिशमध्ये. ठीक आहे, नॉन मेटल मग कोणता असणार आहे तर 2,5, 2,5 हे कशाचं आहे, नायट्रोजन. 2,5 हे इलेक्ट्रॉन स्वरूपन कशाचं आहे रे मित्रांनो, 2,5 नायट्रोजन, ॲटॉमिक नंबर 7. ओके, ठीक आहे, चलो नेक्स्ट 13वा क्वेश्चन नंबर 13, खालीलपैकी कोणते संमिश्र नाही? पोलाद, कांस्य, पितळ आणि ब्रॉन्झ. तर मग ऑप्शन क्रमांक 4 लोखंड हे संमिश्र नाही, इतर पितळ, कांस्य, ब्रॉन्झ आणि पोलाद हे संमिश्र आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14, खालीलपैकी डॅश डॅश धातू सदृश्य नाही.
तर त्याचं ऑप्शन क्रमांक काय रे वाघांनो? धातू सदृश नाही, आयोडीन. आयोडीन हा धातू सदृश नाही. ठीक आहे. इतर अँटीमनी, आर्सेनिक, सिलिकॉन हे धातू सदृश मेटॅलॉइड आहेत, सर्व मेटॅलॉइड. ठीक आहे. नेक्स्ट. ठीक आहे. <coughs> यानंतरचा 15वा क्वेश्चन आहे बघा. बघा या ठिकाणी 15वा क्वेश्चन काय? 22 कॅरेट सोन्याची शुद्धता डॅश डॅश टक्के असते. 22 कॅरेट सोन्याची शुद्धता. बघा 22 कॅरेट सोन्याची शुद्धता ही किती आहे बघा? 22 कॅरेट सोन्याची शुद्धता 91.66, 91.66. बघा आता 50% प्युरिटी कोणत्या सोन्याची असते? तर 12 कॅरेट. ठीक आहे. त्याच्यानंतर 75 जी शुद्धता आहे ती 18 कॅरेट सोन्याची असते. ठीक आहे. आणि आपण हे बघितलं 22 कॅरेट सोन्याची शुद्धता ही 91.66 आहे आणि 24% कॅरेट सोन्याची शुद्धता ही 100% असते मुलांना. हे लक्षात ठेवा. चारही ऑप्शन या ठिकाणी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. प्रश्न कोणत्याही याच्यावर विचारू शकतात. ठीक आहे. ओके. नेक्स्ट वन 16, H2SO3 ला डॅश डॅश म्हणतात. H2SO3 is called as H2SO3. तर काय म्हणतात त्याला बघा? Carbonic acid. काय म्हटलं जातं रे? कार्बोनिक ॲसिड म्हटलं जातं. H2SO3ला कार्बोनिक ॲसिड म्हटलं जातं. सल्फ्युरिक आम्लाचं काय सूत्र आहे? सल्फ्युरस आम्ल म्हणले, सल्फ्युरस H2SO3 हे सल्फ्युरिक आम्ल, H2SO4 acetic आम्ल CH3COOH. Okay. Next 17वा क्वेश्चन आहे बघांनो, ॲनायन निर्माण करण्याची प्रवृत्ती डॅश डॅश असते. ॲनायन कोणामध्ये असते? तर अधातूंमध्ये. अधातूंमध्ये ॲनायन तयार करण्याची प्रवृत्ती असते. चलो नेक्स्ट, चांदीवर कोणत्या वायूची अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचा लेप तयार होतो? Which gas react with silver to form a black coating? तर करेक्ट ऑप्शन काय मित्रांनो? Hydrogen sulphide. Hydrogen सल्फाईडमुळे ब्लॅक कोटिंग त्या ठिकाणी चांदीच्या जेवढे काही वस्तू आहेत त्यावर काळ्या रंगाचा लेप त्या ठिकाणी तयार होतो. नेक्स्ट 19वा बघा, डॅश डॅश या धातूचा उपयोग उत्प्रेरक म्हणून केला जातो. कॅटॅलिस्ट. बघा कॅटॅलिस्ट उत्प्रेरक. कॅटॅलिस्ट म्हणजे काय? Catalyst is substance which enhances the rate of chemical reaction. Rate of chemical reaction.
रेट, एन्हान्सेस वाढवतं ते. ठीक आहे, enhances the rate of chemical reaction, त्याला म्हणायचं कॅटलिस्ट. मग आता इथं प्लॅटिनम आहे, पॅलेडियम आहे, चांदी आहे, पर्याय 1 व दोन्ही बरोबर त्या ठिकाणी आहेत. म्हणजे डॅश डॅश या धातूचा उपयोग उत्प्रेरक म्हणून त्या ठिकाणी केला जातो. उत्प्रेरक प्लॅटिनम, पॅलेडियम आणि म्हणजे बोथ ए अँड बी, म्हणजे दोन्ही या ठिकाणी ऑप्शन प्लॅटिनियम आणि पॅलेडियम हे दोन्ही त्या ठिकाणी कॅटलिस्ट म्हणून त्याचा वापर त्या ठिकाणी उपयोग त्या ठिकाणी केला जातो वाघांना. ठीक आहे, म्हणजे करेक्ट ऑप्शन काय? ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4. नेक्स्ट 20, लोखंडाचे क्षरण टाळण्यासाठी लोखंडावर डॅश डॅशचा मुलामा देतात. तांबे, लेड, झिंक, चांदी. तर झिंक कशाचा त्या ठिकाणी मुलामा दिला जातो? झिंक, झिंक जस्ताचा. ठीक आहे. <coughs> यानंतर बघा मुलांनो, क्वेश्चन नंबर 21वा, खालीलपैकी कोणता राजधातू नाही? सोने, चांदी, हिरा, platinum. Is not a noble metal. हिरा, हिरा हे अधातू आहे बघा, अधातू, म्हणून त्या ठिकाणी त्याचं राजधातू तो नाही. ऑप्शन क्रमांक 3, सोने, चांदी, प्लॅटिनम हे राजधातू आहेत. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी कोणता धातू कक्ष तापमानाला द्रव स्वरूपात आढळतो? Gallium, calcium, potassium, lead. काय याचं करेक्ट ऑप्शन मुलांनो? गॅलियम. गॅलियम हा कक्ष तापमानाला कसा असतो? लिक्विड असतो. त्याचबरोबर मर्क्युरी, मर्क्युरी देखील पारा हा देखील कक्ष तापमानाला द्रव स्वरूपामध्ये आढळून येतो. ठीक आहे, लक्षात? याचं करेक्ट ऑप्शन काय? गॅलियम. काय याचं correct option? Gallium. Question number 23 बघा, क्वेश्चन नंबर 23, स्वस्त किमतीचे स्टेनलेस स्टील बनविताना महाग निकेलऐवजी कशाचा वापर केला जातो? जस्त, कथील, लोखंड, तांबे. काय रे करेक्ट ऑप्शन? ऑप्शन क्रमांक 4, तांबे. <coughs> खालीलपैकी कोणता अधातू स्थायू स्वरूपात नसतो? बघा नेक्स्ट ऑप्शन, नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितले बघा या त्या ठिकाणी, खालीलपैकी कोणता अधातू स्थायू स्वरूपात नसतो? 24व्याचं उत्तर बघा, nitrogen. Nitrogen is not a solid state, हा वायू स्वरूपामध्ये असतो नायट्रोजन. ठीक आहे, 25वा क्वेश्चन बघा, बहुसंख्य अधातूंच्या संयोजक कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या जास्त म्हणजे, बघा नॉन मेटल जर असतील तर त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी 4 ते 7 एवढे या ठिकाणी इलेक्ट्रॉन त्यांच्या शेलमध्ये असतात. लक्षात. नेक्स्ट बघा मुलांनो, 26वा क्वेश्चन, पुढील पैकी 100% शुद्ध सोने कोणते? 24 कॅरेट. बघा 24 कॅरेट सोने हे शुद्ध सोनं म्हणून त्या ठिकाणी होतं. ठीक आहे. बघा मुलांनो, आता त्या ठिकाणी तुम्हाला 100% जे शुद्ध सोनं जे आहे ते आपण 24 कॅरेटचं सोनं त्या ठिकाणी 24 कॅरेट सोनं हे त्या ठिकाणी शुद्ध सोनं त्या ठिकाणी आपण म्हणतो. नेक्स्ट बघा, <coughs> सर्वसामान्य तापमानाला धातू स्थायू अवस्थेत राहतात, या गुणधर्म अपवाद कोणता? Sodium, lithium, magnesium, gallium. Gallium हा द्रवरूप आहे. ठीक आहे. बघा लक्षात, ऑप्शन क्रमांक 4 गॅलियम. नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 28, सर्वसाधारणपणे धातू कठीण असतात, त्याला खालीलपैकी काय अपवाद आहे? सोडियम अपवाद आहे. सोडियम हा मृद धातू आहे, मऊ धातू आहे सोडियम. ओके, नेक्स्ट वन, क्षरण म्हणजे हवेतील ओलाव्यामुळे डॅश डॅश वायूमुळे, ओलाव्या किंवा वायूमुळे धातूवर परिणाम होऊन झिजणे, अधातूवर परिणाम होऊन झिजणे, राजधातूवर परिणाम होऊन झिजणे, द्रवावर परिणाम होणे. तर धातूवर परिणाम होऊन झिजणे, याचं काय करेक्ट ऑप्शन आहे रे? धातूवर परिणाम होऊन झिजणे हे म्हणजे क्षरण होतं. आणि आपला शेवटचा जो क्वेश्चन आहे, खालीलपैकी कठीण नसलेला धातू कोणता? कठीण नसलेला धातू कोणता आहे बघा? सोडियम. तर बघा मुलांनो, अशा प्रकारे आपण NMS <coughs> या एक्झामसाठी अतिशय उपयुक्त असे धातू व अधातू या पाठावरची सुपर 30 क्वेश्चन्स, बघा रे बघानो, सुपर 30 क्वेश्चन्स या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. तर बघा मुलांनो, अशा प्रकारे आपण NMS परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे जे काही वेगवेगळे टॉपिक आहेत त्या टॉपिकचे व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरती या ठिकाणी अपलोड करणार आहोत. तर बघा मुलांनो, आवडला असेल तर त्या ठिकाणी हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. ठीक आहे, काही अडचण असेल तर कमेंट करून त्या ठिकाणी तुम्ही तुमची अडचण विचारू शकता. Okay, thank you.